प्रेम. लोक याला सोबत राहून, हातात हात घेऊन जगण्यातच जीवन मानतात. पण खरं प्रेम काय आहे माहिती आहे का? खऱ्या प्रेमाचा अर्थ नेहमी सोबत राहणे हा नाही आहे. कधी कधी प्रेम तेव्हाही पूर्ण होतं जेव्हा दोन लोक एकमेकांपासून दूर असतात, पण एकमेकांच्या हृदयात प्रेम जिवंत ठेवतात. बघा किती अजब गोष्ट आहे ना, कोणीतरी व्यक्ती आपल्या सोबत नसते, पण त्याचं अस्तित्व प्रत्येक वेळी आपल्या सोबत असतं. त्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक आठवणीत, प्रत्येक दुवामध्ये असते. आपण दूर असून पण त्याची स्माईल आठवून आपण खुश होत असतो, तर त्याचा त्रास आठवून दुःखी होत असतो. खरं प्रेम तेच आहे, असं एक नातं जे दूर असल्यानं तुटत नसतं. कधी कधी परिस्थितीच्या मजबुरीमुळे ती वेळ त्यांना दूर ठेवते. कदाचित कधीही भेटणं त्यांना पॉसिबल नसतं. पण काय मन त्या व्यक्तीला विसरून जातं? नाही, कारण प्रेम हे मनानं केलेलं असतं. ते काही जवळ राहून झालेलं नसतं. कित्येक वेळा असं होतं की प्रेमाचं नातं हे लपून राहतं, लोकांच्या समोर येत नसतं. लोक समजतात की हे नातं अधुरं आहे, पण सत्य हे आहे की त्या अधुरेपणातच प्रेम पूर्ण झालेलं असतं. कारण प्रेमाच्या ताकदीचा अंदाज तेव्हा होतो जेव्हा त्या दुराव्यामुळं त्या दोन व्यक्ती अजून जास्त जवळ येतात, मनाने जवळ येतात. विचार करा, जेव्हा कोणी दूर जातं तेव्हा त्याच्या आठवणी अजून जवळ येतात की नाही? प्रत्येक रात्र त्यांच्या आठवणीनं भरलेली असते आणि प्रत्येक सकाळ त्यांच्या आठवणीचा दुवा घेऊनच सुरू होते असते. आणि प्रत्येक दिवस त्यांच्याशिवाय पण त्यांच्या सोबत जगण्यातच जात असतो. ही आहे दूर राहून सुद्धा प्रेम करण्याची खरी ताकद, प्रेमाचं खरं रूप. प्रेमाचं हे रूप खूप खास असतं. ते आपल्याला शिकवतं की नात्यांचा खरेपणा जवळ राहिल्याने, बोलल्याने वाढत नसतो, तो आठवणीने सुद्धा वाढत असतो. कुणी आपल्या जवळ असून सुद्धा दूर असतं, परकं असतं, तर कोणी आपल्या दूर असून सुद्धा आपल्या हृदयाच्या अगदी जवळ असतं. कधी कधी देवाला सुद्धा हेच हवं असतं की आपण अशा व्यक्तींना फक्त आठवणींमध्येच ठेवावं. जसं की राधाकृष्ण, फक्त मनात प्रेम ठेवावं, त्यांच्या आनंदात आनंदी व्हावं, मग ते आपल्यामुळे खुश नसले तरीही. त्यांच्या दुःखात आपण रडावं, मग आपण अश्रू पुसू शकत नसलो तरी. त्यांच्या आयुष्यातल्या आनंदात आपलं अस्तित्व नसलं तरी. हेच खरं प्रेम आहे, निस्वार्थ, खरं आणि खोलवर. आणि जेव्हा कोणी विचारलं की प्रेमाचा अर्थ काय आहे, तर सांगा, प्रेम फक्त सोबत बसणं, हात पकडणं किंवा सोबत जगणं नाही. प्रेम ते आहे जे दूर राहून सुद्धा प्रत्येक क्षणी महसूस करतो. प्रेम ते आहे जे दूर असून सुद्धा मनाने जिवंत आहे. प्रेम ते आहे जे न सांगता मनात बसलेलं आहे. तेव्हा लक्षात ठेवा, जर तुम्ही खरंच प्रेम केलंय तर हा दुरावा तुमच्या प्रेमाला कधीही तोडू शकत नाही. खरं प्रेम हमेशा मनात जिवंत राहतं, मग ती व्यक्ती सोबत असो किंवा साता समुद्र पार.
म्हणून म्हणते, दूर रहकर भी जो पास होता है, दूर रहकर भी जो पास होता है, मोहब्बत में कोई एक शख्स इतना खास होता है. मोहब्बत में कोई एक शख्स इतना खास होता है. दिल ही दिल में रूठना फिर खुद मान जाना, दिल ही दिल में रूठना फिर खुद मान जाना, हमेशा उसका आसपास रहना एक एहसास होता है. मोहब्बत में कोई एक शख्स इतना खास होता है. मोहब्बत में कोई एक शख्स इतना खास होता है.